हाय हॅलो नमस्कार. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे ना मला आता नऊ वाजलेले आहेत आणि मला जायचं आहे आता वैशालताई वाटाण तोडायला. मला संध्याकाळी लवकर येऊन भाजीपाला काढायचा आहे. आपल्या भाजीला फुलं यायला लागलेले आहेत, त्याच्यामुळं मी भाजी घेऊन जाणार आहे. आजी गेलेली दैठण्याला, जत्रा होती, दादा पण गेला होता जत्रेला, आले ते आत्ताच. आणि बघा मोबाईल बघायला चालू झालेलं आहे. आज काय शाळेला सुट्टी पण झाली त्याची, कारण की उशीर झाला त्याच्यामुळं तो पण शाळेत गेलाच नाही. आणि बघा त्याचे पप्पा पण आंघोळ करीत आहेत आता, त्यांना दूध घेऊन जायचं आहे. म्हणजे नऊ वाजलेले आहेत आता. आता मी जाणार आहे, म्हणजे आता नऊ वाजता गेले तर मग चार वाजता मी येईन. तर वैशालताईचं वाटाण तोड्या जाणार आहे. जाणार पण नव्हते आज, कारण मला लई काम होतं, पण त्यांना बाया भेटल्या नाही, त्याच्यामुळं मला जावं लागतंय. तर चला भेटू आपण वाटाण्याच्या वावरात. बघा मित्रांनो, वैशालताईच्या वावरात मला दादाने आणून सोडवलंय. आता दादा जाणार आहे घरी आणि घरी जाऊन त्याला क्लासला जायचं आहे. तो घरी जाऊन आता आवरून क्लासला जाणार आहे. आणि मी आलेली वैशालताईच्या वाटाण्यात. बघा बघा वैशालताईचा वाटाणा हा पण खूप छान आहे. बघा मागून पेरलेली ही एक गोण, याला फुलं पण यायला लागलेत बघा. आणि तिकडं पुढं आहे, तिकडं तिकडं पण बराच आहे वाटाणा त्यांचा. तर बघा ती अजून रस्त्यानेच येतात ते. तोपर्यंत मी म्हणलं चला आपण पुढं जाऊ आणि तोपर्यंत आपण पुढं जाऊन वाटाण तोडायला लागू, तोवर ते येतातच आहे मागून. बघा आलेलं आहे वैशालताई पण आले बघा, पिशी आणखी त्या त्यांच्या मुलीचा फोन आलेला आहे, त्याच्यामुळं त्या फोनवर पण बोलतायत. आणि माझा युनिफॉर्म मी घातलेला आहे आता, आणि आता आम्ही तोडणार आहे वाटाणा. बघा दिवसभर ऊन लागतं म्हणून अशी टोपी पण घालावं लागती. बघा आता तोडतो वाटाणा. बाई अजून आलेला नाही, आम्हीच लवकर आलोय दोघी जणी. ओके बघा आता जेवायला बसलेलो आहे आम्ही. इकडं शेंगा पण तोडलेल्या सगळ्या जणी आहेत.
हा.
सविताताई पण आहे, लाजा त्या जराशी बघा.
सगळ्यांनी पदार्थ खूप खूप छान आणलेले आहेत.
आणि इकडं पुसाजी बी आहे बघा.
कोणी गुढी शेव आणली, कोणी लाडू आणल्यात, कोणी पांढरी शेव आणली, कोणी पोळ्या आणल्या, कोणी पोळ्या आणल्यात, भरपूर जेवायला आणलेलं आहे.
नं
चव पण भारी.
नंदा मावशी लय खुश आहेत, त्यांच्या बोरला खूप पाणी लागलेलं आहे बघा, त्याच्यामुळं त्या हा
हा. अगं खूप खूप पाणी लागलेलं आहे. उद्या मी पण काहीतरी आणीन तुम्हाला गोडधोड.
चला आता आम्ही जेवून घेतो आणि जेवण झाल्यावर मी चार वाजता जाणार आहे, मग नंतर आपण भेटू चार वाजता परत.
हा.
चार वाजता सुट्टी झाल्यावर मी घरी आले. घरी आल्यावरती बघा मला आता टमाटे आणि वांगे तोडायचे होते. बघा हे टमाटे येतं, टमाट्या शेजारी वांगे पण येतं. तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवले होते आपले वांगे लावलेले. तर बघा वांग्याचे झाडं खूप मोठाले झालेले आहेत, काही काही बारीक आहेत आणि काही काही झालेले आहेत मोठे. बघा वांगे तोडून झाले. वांगे तोडून झाल्यावरती मला टमाटे पण तोडायचे होते. इकडं बघा आपला भा वांग्याचे झाडं आणि हे सगळं इकडं शेजारी कोथिंबीर टाकलेली, पण ती थोडी पिवळी झालेली आहे. पण बघा टमाटे पण झालेले आहे तोडून. आता आता आपल्याला मेथीची भाजी उपटायची होती. बघा तिला फुलं आले होते, त्याच्यामुळंच तर आपल्याला ते घेऊन जायचे होते. मी इकडं भाजी उपटीत होते बघा. आणि भाजी हे बघा, इकडं थोडीच राहिली होती, एवढी मी उपटून घेतली. दादानी पण मला थोडीफार मदत केली.
नाही लागत ते.
बघा, भाजी घेऊन आता मी जाणार होते, आजी नव्हती त्याच्या. मी बाजारात आले आता. बाजारात येऊन माझं भाजीपाला पण मी लावून घेतलेला आहे. बघा, आजी नसल्यामुळं मला हे घेऊन यावं लागलं, कारण की भाजीला फुलं आले असते, नसते घेऊन आले तर. बघा, इकडं पुसाआजी पण आली होती. पुसाआजीनी पण मेथीची भाजी आणि कांद्याची पात आणली होती, तर ती आपण बसल्या होत्या. तर बघा, इकडं मी पण हे केलं होतं, गिऱ्हाईक पण चालू झालं होतं येण्यासाठी. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. चला.